मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही एक मुक्या जनावराला लावलेली माया आणि त्याच्या बदल्यात मालकाला दिलेले हे प्रेम. याच्यामध्ये बढोतरी चालूच आहे. 6 मोटरसायकल, एक ट्रॅक्टर, हे पारितोषिक, कूलर वगैरे हे सगळं पोरांना वाटलेले काकांनी. शेट, ह्या बैलाचं नाव सांगा बरं.
या बैलाचं नाव बादल आहे. हा बैल कांड्यावर पळतो.
हा कुठं घेतला होता?
याची खरेदी पाचशे वर्षी पंढरपूरवरून इथून आमचे चुलते सरपंच रघुनाथ लांडगे यांनी घेतलेला. आत्तापर्यंत टॉपच्या बारी पुढे कांड्यावर एक नंबरला पळतोय.
बरं, आता याची जात कोणती येते?
हा पंढरपूरमध्ये येतो, काजळी म्हैसूर.
कसं आहे आता दाती कसं आहे?
दाती अजून आदतच आहे.
बैलाचं नाव सांगा.
या बैलाचं नाव पाखरे आहे. हा बैल आम्हाला लक्ष्मीच्या रूपाने आमच्या दावणीला आलेला आहे. बैल छकडीला पळतो, चार बैलात पण पळतो, कांड्यावर पण पळतो आणि जुकटात पण पळतो.
हा कुठं घेतला होता?
बैल हा आम्ही पंढरपूर साईडवरूनच छकडीचा घेतला होता. बैलाची खरेदी 3.5 लाख रुपयाला झालेली आहे.
बरं, हा दाती कसं आहे?
बैल दाती चापलेला आहे.
याचं नाव सांगा.
याचं नाव रुद्र आहे. हा बैल जुकटातच पळतो, कांड्यावर पळत नाही. जुकटावर चांगल्या घाटात बारी लावलेली आहे आणि अजून पण त्याच्याकडून लय अपेक्षा आहेत आम्हाला.
तर कोणत्या साईडला पळतो काय?
दोन्ही खांदी पळतो बैल.
हा, याची जात म्हैसुरी.
हा म्हैसूर आहे, म्हैसूरहूनच खरेदी केलेला आहे.
कसं आहे हा दाती कसं आहे?
दाती आता दुसरा आहे.
याचं नाव सांगा बरं.
याचं नाव शंकर आहे. हा आमच्या दावणीचा सगळ्यात गुणी बैल आणि सगळ्यांचा आवडता बैल. सगळ्यात शांत आहे. घाटातून पळून आला तरी वाटणार नाही की पळावलाय आणि पळवायला नेताना पण वाटणार नाही की पळालाय म्हणून.
बरं.
आत्तापर्यंत चारही खांदी पळतो, झुपून उभा गेला तरी पळतो, झुपणीवर घेतला तरी पळतो आणि आत्तापर्यंत झुपलाय 100 मधल्या 5 वेळा फक्त बारी पडली असेल.
बरं, याची जात म्हैसुरी.
म्हैसूरीच आहे. याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा आमच्या चुलत्यांनी म्हैसूरवरून जाऊन खरेदी केलेला आहे, दावणीतून नाही, आम्ही स्वतः आणलेला आहे.
बरं, याचे शरीर वैशिष्ट्य सांगा बरं.
याचे शरीर वैशिष्ट्य म्हणजे आता चापल्यामुळे बैल खराब झालाय. बैल जास्त तयार पण होत नाही आणि जास्त खराब पण होत नाही. बैल गुणाचा शांत आहे, अंगी शांत आहे, पण त्याचं काम तो नक्की करतो. अनेक घाटामध्ये घाटाचा राजा झालेला आहे, फळीफोडचा मानकरी आहे. आवर्जून शहाणा बैल शिकवायचा असेल तर ह्या बैलाला मोठी मागणी आहे.
याचं नाव सांगा बरं.
याचं नाव इजा आहे. याच्या नावावरच आमची संघटना आहे, इजा शंकर बैलगाडा संघटना. हा बैल म्हणजे आता इथं पंचक्रोशीत फेमस आहे. कित्येक घाट घाटाचा राजा झालेला आहे, कित्येक घाट फळीफोडचा मानकरी राहिलेला आहे. बैल झुपला आणि झुपणी जर झाली तर बारी 100% होणार म्हणजे होणार.
बरं, हा घेत आणि कुठं घेतला होता?
हा बैल काकांनी स्वतः म्हैसूरला जाऊन आणलेला आहे. बैलाचा असं बैल जवळजवळ 50-100 घाट कांड्यावर पळाला आहे. कांड्यावर पळाल्याच्या नंतर आमची बारी होत नव्हती, तर पहिल्याच वेळेस आम्ही गोंडाळवाडीत त्याला कांड्यावरून जुकटात घेतला. बैलाने 11-04 घाटाचा राजा बारी टाकली. 4 दिवसात कुणाची झाली नव्हती. तेव्हापासून बैल जुकटातच पळतो, अजून कांड्यावर घेतला नाही आणि जुकटात एक नंबरलाच पळतो, एक नंबरच्याच बैलांसंग पळतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मल्हारी चव्हाणांचा बाब्या असेल, माळुंकरांचा हरण्या असेल, सगळ्यांसोबत बैल पळालेला आहे.
बरं, याची जात क्रॉसमध्ये येते ना?
हो, बेरडमध्ये येतो, बेरडमध्ये येतो, पण म्हैसूर बेरड.
गावरान गावरान म्हैसूर मिक्स आहे. हा दाती कसं आहे, चापलेला आहे?
दाती दुसरा आहे अजून.
याचं नाव सांगा.
याचं नाव शंभू आहे. हा बैल कांड्यावर बादल सोबत पळतो. कांड्याची अडचण कधीच याच्यावर आतापर्यंत आलेली नाही. आता याला चापलेला
बरं, याची जात?
आहे. जात हा म्हैसूरमध्येच येतो. बैल शांत आहे आणि कांड्यावर काय अडचण येत नाही आतापर्यंत.
याचं नाव सांगा.
ह्या बैलाचं नाव मने आहे. हा बैल बऱ्याच ठिकाणी आम्ही झोपला, बऱ्याच ठिकाणी बारी झालेली आहे. त्याच्यामध्ये सुरकोलवाडीमध्ये फळीफोड झालेली आहे, कुड्यामध्ये बारी झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या घाटांवर त्याची बारी झालेली आहे. आता आम्ही त्याला चापल्यानंतर तिच्या संघ झोपायचं आमचं नियोजन आहे.
याचं नाव सांगा बरं.
याचं नाव महादे आहे. हा बैल म्हैसूरवरूनच घेतलेला आहे आम्ही.
हां,
बैल जुकटात चांगला पळतो.
कुठं कुठं बाऱ्या झालेल्या आहे त्याच्या?
याची बारी सांगायची म्हटलं तर बुरशेवाडीमध्ये झालेली आहे, त्याच्यानंतर कुड्यामध्ये झालेली आहे, सुरकुलवाडीत पण झालेली.
बरं, हा जातीने म्हैसूरच आहे ना?
हो हो, जातीने म्हैसूर आहे.
पण
बैल मूळतः गरम आहे, तोंडाला हात लावून देत नाही.
रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी संतोष आणि स्वागत करतो तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो खेड तालुक्यामध्ये वाडा गावचे प्रसिद्ध गाडा मालक सरपंच रघुनाथ शेठ सदाशिव लांडगे फायनल सम्राट यांच्या घरी, यांच्या गोट्यावरती आणि मुलाखत खूप छान झालेली आहे. नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कशी वाटली मुलाखत कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.
अरे या निमित्ताचा खेड तालुक्यातील वाडागावचा सरपंचाचा दुसऱ्या वर्षाच्या मानकऱ्याचा खेळ दुखतोय.
भारीचा मालक रघुनाथ सदाशिव लांडगे.
नाद आमचा हा बैलगाडा_शर्यत.
तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावले, बैल.
टाकली ही बेसन अशी, बारी ही आमची फसल कशी. आलो भंडारा उधळीत, आम्ही भंडारा उधळीत. नाद आमचा हा बैलगाडा_शर्यत. नाद आमचा हा बैलगाडा_शर्यत. नाद आमचा हा बैलगाडा_शर्यत. डपताशाचा आवाज घुमतो कानी, सर्जा राजाच्या पुढे ही पळते राणी. नेम निशाणा साधारत, नेम निशाणा साधारत. नाद आमचा हा बैलगाडा_शर्यत.
आता काका, मला सांगा की तुमच्या दावणीला A to Z जेवढी पण 9 बैल आहेत, सगळी मैसुरी आहेत. बरं, मला एक असा प्रश्न आहे की सगळी मैसुरीच का?
नाही, काय आलं, म्हैसूर आणायचं कारण म्हणजे असं झालं का बैल आम्हाला करायचे नव्हते. एक जोडीदार होता, तो मला आपण बैल आणू, तो मला आपण स्वतः जाऊन घेऊ. तर मी त्यावेळेस 4 बैल घेतली होती तिथं. बारकाले पोर मला हसायला लागले तिथं, का बाई म्हटले बारीक बारीक गोरे काय घेतले तुम्ही? तर ते 2 गोरे तो दोघांना दिले, ते एक नंबरला पळतात आणि मी आणलेले दोन्ही एक नंबरला पळायला लागले. ते पळायला लागल्यामुळं बा 10 लाखाचा बैल घ्या, 15 लाखाचा बैल घेण्यापेक्षा एक 25, 30, 35 हजाराच्या खरेदी आहेत माझ्या बैलांच्या पहिल्या.
हां.
त्यामुळे ते सगळे चारही बैल माझे 1,20,000 4 बैल घेतले होते आणि ते चारही आजला एक नंबरला पळतात. तशी ते 2 तिकडे बी आहेत आणि ही 2 आहेत विजयशंकर म्हणून.
बरं, आपल्या संघटनेचा सगळ्यात महागडा बैल कोणता?
मागडा बैल फक्त माझा पाखरा आहे.
काय किमतीला घेतला होता?
तो 3,21,000 रुपयाला घेतला होता.
बरं, आता मला सांगा की आपलं जुनी बैल कोणती होती की ज्या बैलांनी तुमचं बंदीच्या काळामध्ये नाव काढलं?
जुनी बैल माझी बंदीच्या काळात आधी बैल नव्हते माझ्याकडं. माझा जुना गाडा होता पहिला, त्याच्यात नागिले आणि विजय म्हणजे हे होता माझा पाखरे आपला नाही
नागिले आणि
नागिले आणि विजय होता. आणि त्याच्या आधी एक हा होता निशाणे म्हणून होता. त्या बैलांनी म्हणजे कोणत्याही घाटात त्यावेळेस फायनल नव्हती, फक्त नारंगावला फायनल होती. पहिल्याच वर्षी नारंगावला फायनल लागली होती. तिथं आमची पहिली घाटाचा राजा आणि फायनल तिथं पहिली झाली होती त्या बैलांना सुद्धा. तो बैल असा होता का पुढं मागं एका वेळेस एका घाटात 3 वेळा पळायचा. तो बैल आज असता तर त्याला बैल लागला नसेल, त्याची किंमत पण करता नसे आली. ह्या पद्धतीने बैल पळत होता. 22 वर्ष बैल होता माझ्याकडे तो.
आता मला सांगा की आत्ताची पद्धत जी नवीन पद्धत आहे ती पद्धत आणि जुनी पद्धत याच्यामध्ये फरक काय?
जुनी पद्धत एकदम चांगली होती. लोक बैल शेतीसाठी पळत होते, पाळत होते, बैल चांगले राहायची, शेती चांगली व्हायची, मशागत शेती चांगली व्हायची म्हणून बैल होते. आता जमाना आता असा आहे, माझ्या स्वतः 10-12 बैल आहेत, पण मी अजून त्याच्यावर खांद्यावर चुकाट नाही ठेवलं. म्हणजे बैल ज्यावेळेस पळून म्हणजे अवताला झोपून जी पळतात ना त्या बैलांना कसं शेतकऱ्याचा नाद तो खरा होता. आता नाद हा फक्त व्यवसाय पुरता किंवा पैसे आलेत म्हणून नाद चाललाय लोकांचा. आता लोक करतात म्हणून आपण हे करतो, असं सगळ्या लोकांची चालली परिस्थिती.
बरोबर. आता तुमचा सगळ्यात टॉपचा जो बैल आहे त्याची माहिती द्या बरं जरा.
आता टॉपचा बैल माझा विजय आहे. विजयने जवळजवळ एकाही घाटात पाट नाही लावली आतापर्यंत, कारण की 1-2 घाटात आमची 1-2 पॉईंट बारी पडली, पण ते दुसऱ्या बैलामुळं त्याच्यावरून अजून एकाही घाटात बारी पडली नाही. आणि प्रत्येक घाटात तो जास्त पळतो आणि बहुतेक ज्याला चांगला जिथं जिथं बैल भेटलाय तिथं तिथं प्रत्येक घाटात घाटाचा राजा झालेली, कारण की 2-2 दिवस 3-3 दिवस तो घाटाचा राजा राहिलेला आहे.
बरं, आपल्या बाऱ्या म्हणजे कुठं कुठं लागलेले आहेत, कुठं कुठं झालेले आहेत आणि फायनल कुठं कुठं भेटलेले आहेत आपल्याला?
आता फायनल आमची वडगाव मावळला पण झालती, ती 3 नंबरची फायनल झाली, 1 नंबरची हे झालती, पहिले घाटाचा राजा झालता, पण 3 नंबरची फायनल झालती, कारण बैल सोडताना आमचा चुकला होता जरा एक तो पाहुण्याचा. त्याच्यानंतर याच्या घाटात पण झाली होती बारी, वडगाव काशिंब्याच्या घाटात दोन्ही बाऱ्या पहिल्या झाली, पण तिथं घाट म्हणजे फायनलला 3 नंबरची झाली. करजवेराला घाटाचा राजा झालती, फायनल 2 नंबरची झालती. मंचरच्या घाटात पहिल्याची बारी झाली, फायनलला 3 नंबरला झालती. आणि बऱ्याच घाटात चरोलीच्या घाटात बी फायनलला झाली, याला पण झाली, बारी पण झालती.
बरं, आता मला सांगा की आपल्या जुगलबंद्या कोणा कोणाबरोबर झालेल्या आहेत?
जुगलबंदी तशी पहिली जुगलबंदी आमची त्या गोलब बरोबर केली. त्याच्यानंतर बाब्या वडचं चव्हाण मल्हारी चव्हाण बरोबर केली. त्याच्यानंतर चाकणच्या त्याच्या बाळूकरा बरोबर केली. त्याच्यानंतर इकडं त्या मंचरला गावड्याबरोबर केली एक.
गाळूच्या बरोबर 2-3 गाठ चांगली भारी झाली गाळू सरपंचाच्या बरोबर. त्याच्यानंतर त्यांची होय आमची त्यांची जुगलबंदी.
त्यांची आणि आमची आजही जुगलबंदी होईल.
आता एक इथं वाळाचा बैल आहे, तो पण असतो मंचरला, तो एक गोडेगावला असतो.
गोडेगाव.
त्याची आणि आमची आता सध्या जुगलबंदी एका बैलासाठी. तसे आता आमच्या बैलांचा एक खांदा आल्यामुळे जुगलबंदी करायला लागते, नाही तर आम्हाला जुगलबंदीची गरज नाही. पण माणसं तर राहायला होत्यात, ग्रुप मोठा होतो, त्यामुळं कधी दोन दोन बैल झोपली तर बरं राहतं थोडंसं, अशा हिशोबाने करतो जुगलबंदी आम्ही.
बरं, आपली जुगलबंदी एका सावड्या संघ किती वर्ष टिकलेली आहे काय असं?
तसे आता गाड्या चालू होऊन 3-4 वर्ष, 3 वर्ष झाले. 3 वर्षात जे 2 जुगलबंदी होत्या त्या दोघांच्या जुगलबंदी आहे. एक जुगलबंदी केली वाळजाची, पण ते 2-3 गटात आमची जुगलबंदी तुटली, कारण की ते थोडंसं आमचं त्याचं बैलांवरून जमाने झोपण्यावरून.
अच्छा, आता मला सांगा की तुमचं तुम्हाला आठवतोय तो घाट, मला एक सांगा की तिथं नियोजन एकदम कटिबद्ध होतं.
सविन्नीच्या घाटात आमची स्वतःची चारी बैल होती आणि तिथलं नियोजन.
बरं शेठ, आता मला सांगा की आपल्या टीमचा थोडक्यात परिचय द्या बरं.
हा, आता आमच्या विजयाला जो पहिला आमचा बाबू आणि प्रवीण डॉक्टर ही जर नसन तर आमचा विजय हातावरच येत नाही.
कोण कुठं असतं, कोण कुठं असतं?
म्हणजे हा आमचा जो प्रवीण आहे त्याची आणि त्याची बालपणाची दोस्ती असं नातं आहे त्यांचं. जसं आणला तसं प्रवीणच्या हातावर तो आता बी तुम्ही पाहिलंच असन का आणताना प्रवीणला येऊ द्या, प्रवीणला येऊ द्या. म्हणजे हा माणूस आमच्या संघटनेचा महत्वाचा माणूस आहे आणि तो बी विजयावर त्याच्या म्हणजे फार जीवलग, त्याचा म्हणजे जीवलग मित्र आहे असं आहे विजयाचं आणि प्रवीणचं नातं. आणि लंपीच्या काळात तुम्ही मगाशी प्रश्न विचारला तर आमचे डॉक्टर आमच्या गोठ्या वेळोवेळी येतात. कधी आम्हाला गरज असो नसो, आम्ही जरी नसलो तरी आमचे डॉक्टर येऊन आमच्या बैलांची देखरेख करून जातात.
गोडीची पण जवळजवळ 4 महिने झाले ट्रीटमेंट चालू आहे.
आमच्या गोडीला लागले, आमच्या गोडीची जवळजवळ 2-2.5 महिने ट्रीटमेंट आमचे डॉक्टरच करतात. गोडीचं लोक म्हणतात दुखणं बरं होत नाही, पण सगळ्या लोकांना आमची गोडी वाटत होतं मरण, पण आज आमची गोडी व्यवस्थित आत्ता तरी आहे.
बरं, आता मला सांगा की गोडीचे काय गुण पाहिले पाहिजेत घ्यायचे असेल तर?
आमच्या ते आमची गोडी घेताना आमच्या काकांनीच घेतलेली.
गोडी आमची देवमन महत्वाचा आहे गोडीला, गोडीला देवमन महत्वाचा आहे. आणि आमची गोडी गुणाच्या हिशोबाने ज्या दिवशी गोडी 51,000 रुपयाला आणली त्याच दिवशी आम्हाला 51,000 रुपयाचा फायदा झाला, 55,000 रुपयाचा. म्हणजे तिचा जो पायगुण आहे आणि ते आल्यापासून आमचा गोठा भरला पूर्णपणे.
आमचा अख्खा गोठा.
आणि कोणत्याही घाटात ती मोकळी पण पळती, बसून पण पळती. असं नाही का बा पोर बसणार नाही मग गुढी पळवायची नाही, असं काय नाही. ती बैलाला जाडी लावून पण पळती आणि पोरगा कोणी बसणार असू द्या त्याला पाळलं नाही कधी आतापर्यंत, एक नंबरने पळते ती, पंचकल्याणी येते.
बरं, आता मला सांगा की तुमचा ह्या क्षेत्रातला जीवाचा जीवलग मित्र कोण?
माझा जीवाचा जीवलग मित्र मेला पहिला, जो पहिला होता गाड्यामध्ये रामदास भंडारे म्हणून. आम्ही कंटिन्यू गाड्या बैलात एकत्र असायचे, म्हणजे बैल घेताना बाकीच्या गोष्टी करताना.
त्यांच्या अगोदर त्यांनी खेडकराचा आहे ना, त्याच्या अगोदर खेडकराचा बैल होता तो, काही ऐकत नसेल तुमचे जास्त, पण तो चांगला बैल होता एकदम.
अच्छा, हां हां.
आयरा म्हणून जयसिंग एरंड्याचा बैल होता, तो पण जुन्या काळात चांगला बैल होता.
आता हम्म. बरं, आता मला सांगा की लंपीच्या काळामध्ये तुम्ही आता एवढी 10 बैल आहेत, लंपीच्या काळामध्ये कशी सांभाळली?
लंपीच्या काळात आम्ही शक्यतो गाडावर न्यायचं कमी केलं, बैलांमध्ये बैल नाही तरी आमच्या दोन बैलांना लंपी झाला होता.
बरं, आता मला सांगा की तुम्ही गोट्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत बैलांची कशी काळजी घेता बुवा, त्यांचं रतीब, आंबवण, त्यांचं खाणं वगैरे सगळं?
मी सकाळी 5:30 वाजता गोठ्यावर येतो स्वतः. सकाळी 5:30 ते 6:30 पर्यंत गोठ्यावर असतो मी रोज. सकाळी रतीब स्वतः चारतो, बैलांची अंग पुसणं बिसणं मी स्वतः करतो. त्याच्यानंतर आमचा भैया आहे, विजू भैया म्हणून, तो सगळं दिवसभर बैलांचं काम करतो, पाणी पिणे पाचायचं, शेणपिन गोठा सगळं करतो तो.
बरं, त्याची दिनचर्या कशी असते? आता तुमच्याकडे टॉपची बैल आहेत, त्यांची काळजी ही स्पेशलच घेतली असेल काहीतरी.
काळजी स्पेशल म्हणजे असं का सकाळी आम्ही काय करतो, कडब्याची कुट्टी टाकतो, रतीब टाकला जातो. त्याच्यानंतर एक एक पिंडी ओली टाकली जाते. त्याच्यानंतर दुपारी पाणी पाजल्याच्या नंतर परत कडबा कुट्टी टाकली जाते. संध्याकाळी मग 4च्या पुढं मग 2-3 तास काहीच नसतं त्यांना. 4च्या पुढं मग परत एकदा वैरण टाकली असते. संध्याकाळी एकदा आम्ही 4 टाईम वैरण टाकतो, जास्त वेळा वैरण टाकत नाही. आणि
बरं, हे आता नवीन एक ऐकायला भेटतंय बाबा, अंडी दूध हे असं तुमच्या बैलांना काय आहे का?
नाही, आम्ही अंडी पहिलं चारू पाजत होतो दूध, पण ते कारण की गाईला गोर आणला तर पेत होता म्हणून त्याला दूध पाजत होतो विजाला. त्याच्या पद्धती आम्ही काही दूध पाजलं नाही, अंडी कधी दिली नाही बैलांना. बैल हा शाकाहारी प्राणी आहे, अंडी चारणं किंवा हे माझ्या बुद्धीला नाही पटत. कारण की आम्ही बैलांना रतीब देतो, बैलाचा बैल आटा असन किंवा तुमची बैलांची कांडी असन किंवा माझ्या बफेलोची कांडी आहे ती थोडीशी त्याच्यात टाकतो मिक्सर आणि असं देतो असं बैलांना.
अच्छा. आता मला सांगा की आता तुमचं शंकर आणि विजय जो आहे, तुमचं बैलांचं म्हणजे घाटामधला जो घाटामधला स्वभाव आणि गोट्यातला स्वभाव याच्यामध्ये फरक काही जाणवतो का?
नाही, एका बैला फक्त पाखरा हिच्यामध्ये फक्त बाहेरचा आणि घराचा स्वभाव हे करतो. जसं आणलाय तसं त्याला विजाला एका दावाने बांधला असतोय, त्याला डबल दाव चालत नाही, कारण तो डबल दाव्यावर राहतो पण नाही, एक डाव्याने आरामशीर राहतो. आणि बाहेर काढल्यानंतर त्याला जरा गरम जास्त येतो. आणि शंकर येतो आत आणि बाहेर सगळीकडे सारखा आहे.
आता मला सांगा की घाटामध्ये जे आता इंजेक्शन वगैरे मारतात, करंट देतात, हा प्रकार खरंच घडतो का हो?
कळतो ना काय काय माझ्या निदर्शनात आला थोडा इंजेक्शनाचा, पण करंटचा नाही एवढा, पण इंजेक्शनाचा काय येतो लोकांमध्ये जरा थोडा काय काय.
आता मला सांगा, नवीन पिढी ही या क्षेत्रामध्ये उतरते, बैल आणतात, ती बैल पळतात त्यांची, नाही पळत असं नाही, पण नंतर काही कारणास्तव ती बैल परत रिवर्स होतात, याचं कारण काय असेल?
नाही, नवीन पिढीला काय असं घेण्याचा आनंद असतो, बैल गाठ्यात पळवण्याचा आनंद असतो, घरी त्याचा सांभाळ होत नाही त्या पद्धतीने. बैल किती पळतो याला महत्व नाही, पण किती सांभाळ चांगला होतो त्याच्या बैलाचं महत्व असतं पळण्याचं. जास्त दिवस जो बैल टिकतो किंवा जास्त दिवस पळतो त्या बैलाचा सांभाळ त्या पद्धतीने असतो. कारण की माणूस जेवढा पोराला जीव लावत नाही तेवढा बैलाला जीव लावतो. तोच बैल तुम्हाला 10-15 वर्ष 20 वर्ष तो बैल पळतो, तेवढं माणसं काळजी घेतात घरातल्या कुटुंबाची. एका माणसाने काळजी घेऊन बैलाची तब्येत राहत नाही किंवा तो बैल पळत नाही. कुटुंबाने सगळ्या काळजी घेतली पाहिजे तर ती बैल पाळण्याला मजा आहे आणि गाडा पळवण्याला मजा आहे. नाही तर मग काय काय कुटुंब कसं आहे, बैल गाड्यात सोडली, बैल यात्रेला न्यायची का बाया माणसं घरात शिवाय येतात, सुलता पोरं बडबड करतात, मग ती घरात कटकट असली का ती गाडा पळत नाही त्या पद्धतीने. घरात सगळ्यांना आनंद लागतो तर तो गाडा पळवण्याला मजा असते.
बरं, आता समजा तुमचं टोकन जर असेल तर तुमची दिनचर्या कशी चालू होती?
नाही, आमचं टोकन जर आजला कळालं आम्हाला उद्या आमचं टोकन आहे तर आमचं पोरांना ग्रुप कळतं सगळ्यांना. मग सगळे पोरं संध्याकाळी बसतात, उद्या कोणती बैल चुपायचे नियोजन करतात, डॉक्टर असतात, ते सगळे पोरं असतात, संध्याकाळी नियोजन होतं. मग आपल्याला कोणचा बैल चुपायचा आणि बाबा टोकनला आपल्याला फळी फोड करायची का बा तिथं जा भारी झाली, पण असं नियोजन करून मग आम्ही बैल नेतो त्या पद्धतीने.
आता मला सांगा, विजय आणि हा काय बाई शंकर यांना कधी अशी मागणी झाली का?
शंकर. भरपूर वेळा.
काय कितीला मागितले होते काय असं काय?
आता घरी येऊन लोक बसलेत कितीतरी वेळा, गाड्या घेऊन घरी आले, बैलाची किंमत सांगा, आम्ही काही किंमत नाही सांगितली, पण त्यांनी तोंडाने 25 लाख रुपयाला विजयाला मागितला होता. त्याच्यानंतर 2-3 पार्ट्या आल्या, पण त्यांना गावातच कळालं का सरपंच काय बैल देणार नाही. पार्ट्या आल्या, चहा बी पिऊन गेल्या, बैल पाहून गेले, पण व्यवहारला काय मी बसलोच नाही त्यांच्या संग. बऱ्याच वेळा मागणी झालेली त्याची.
बरं, आता मला सांगा की आता तुमची टॉपची बारी, तुमच्या पाठीमागं काहीतरी 25 पोरं आहेत, तर ही पोरं सोडून आता तुमची पोरं झोपायला जात असतात, तर तिथं जी आपट गर्दी जी होती खाली तळाला, तर त्याच्याबद्दल कमिटीला काय संदेश देशाल तुम्ही?
आहेत. नाही नाही, काय होतं माहिती आहे का, कधी कधी कमिटी मदत पण करतात काय काय मुलं कमिटीमध्ये, पण काय काय मुलं अशी असतात कमिटीमध्ये फक्त नावाला कमिटी असते, दारू पिणारे बाकीच्या गोष्टी धर कसा वड वाकडा तिकडा बैल वळडा, त्यांना काय फरक पडत नाही, त्याच्यावरून गाड्यावाल्याची बारी पडते. चांगला जर माणूस असेल एखादा तर त्याच्यावरून काही फरक पडत नाही. तो माणूस आला बा बैल उडाला तेवढं पुरतं हात लावला तर तेवढंच त्यांनी करायला पाहिजे, कारण की त्या बैलाची ओळख नसते त्यांची, तेव्हा त्यांनी बैल धरायचा प्रयत्न केला तरी बैल उभा राहत नाही. तेवढंच आपलं तेवढं पुरतं केलं तर बस होतंय. कधी कधी कमिटीचा पण गाड्यावाल्याला त्रास होतो बऱ्यापैकी.
आता मला सांगा, तुम्हाला तुमच्या बैलांना बॅड पॅच कधी आला का?
म्हणजे काही काही ठिकाणी असं झालं की बाबा तुम्हाला बैल सावड्याने झोपायला दिला नाही किंवा मग काहीतरी अजून काहीतरी हा हस्तक्षेप झाला त्याच्यामध्ये.
नाही, तसं कधी घडलं नाही आणि आम्ही ते घडलं तर मग तसा विचारही नाही केला, कारण की शक्यतो आम्हाला टोकन काढला तर टोकन काढायच्या आधी आमचं नियोजन असं बैल कोणते न्यायची, त्यामुळे असं काही कधी घडलं नाही. आम्ही घाटात जाऊन थांबलो आणि बैल आली नाही असं कधीच नाही झालं.
मग काहीतरी असं कधी झोपणी जावं मेळ झाला, बारी पडली,
झालं एक दोन ठिकाणी.
मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या टीमला कसं काय सपोर्ट करता?
नाही, आता कसं होतं, काही मुलांना थोडंसं हरभरतच होत नाही, थोडंसं बारी पडल्यावर चिडचिड तयार होती. तसं आमच्यात एक दोन पोर आहेत चिडचिड करणारे, मग त्याला दापायचं हे होत असतं, गाडा बैले कमी जादा होत असतं, थोडंफार घ्यायचं सण करून. आता आमच्यात ते पहिले विषय म्हणजे पिणारं खाणारं कोण नाही, त्याच्यामुळं पोरं अशी नादी व्यसनी नसल्यामुळं आम्हाला शक्यतो तशी अडचण येत नाही.
आता मला सांगा, तुम्ही एवढी 10 बैल आहेत तुमची, तुम्हाला टॉपला यायला किती काळ लागला?
आता 2 वर्ष गेली पूर्ण आम्हाला. तशी पहिले टॉपला यायला आम्हाला 3 महिने टॉपला आलो आम्ही. जसं विजयशंकर आणला, 2-3 महिने सांभाळला, ज्यावेळेस गाडी हुलकारा नेली त्याच वेळेस तो 1 नंबरला पळाला आणि दुसऱ्या घाटात बारीच 1 नंबरला लावली त्यांनी. म्हणजे 2च घाट गेले फक्त, 2 घाट गेले. घोडेगावच्या घाटात पहिल्याच घाटात नेली, कांड झोपलं होतं ते बासराचं, आणि दुसरी बैल जोकटाला आणली होती. पण कांड जोकाट मागं फिरलं, पण कांड 1 नंबरने गेलं. त्या दिवसापासून आजपर्यंत विजया आणि आमच्या जावायचा एक गोरा होता, आजही तिथे 1 नंबरला येते.
आता मला सांगा की हा जो खेळ आहे हा दैवाचा की पैशाचा?
नाही नाही, हा नशिबाचा खेळ आहे जरा. पैसा किती असो पैशावाला नाही चालत इथं, नशिबाला पाहिजे, पैशावाला चालत नाही. किती पैसे दिले मी बैल दिला असं आहे का नाही? आता माझे कितीतरी लोक आले तुमचा बैल द्या, काही लोक सांगतात किती पैसे दिले सरपंच काही बैल देणार नाही. त्याच्यामुळे हा नशिबाचा भाग आहे. मी जर बैल घ्यायला गेलो एखादा तर 20 लाखाचा 25 लाखाचा आपण बैल घेऊ शकतो, पण तो पळणच आपल्या बैला संग हे नाही ना खरेदी करू शकत.
आता शेवटी मेहनतीचा खेळ आहे हा. आपलं घाटातलं मित्रमंडळ आपल्याबरोबर कोणती कोणती अशी लोक असतात की बाबा ज्यावेळेस तुम्हाला गरज पडते त्यावेळेस ती स्वतः उतरतात घाटामध्ये?
तसे आता मित्रमंडळी कर्द्याचे पोरं आहेत, मोकलचे पोरं आहेत, आपल्या गुंडावाडीमध्ये 2-3 पोरं आहेत. ज्यावेळेस बैलाची फेराफेर होईल तर ती पोरं असतात घाटामध्ये, बैलांका येतात आमच्याकडे आणि त्याच्यामुळे ती 2-3 पोरं मदत करतात आम्हाला.
आमची स्वतःची टीम आहे ना. आता आमचे डॉक्टर आहे शरद हुंडारे, संजय हुंडारे, आमच्या गावातली जी झुपणारी टॉपर पोर आहेत ती आमच्या बैलांसंगती 100% त्यांचं योगदान देतात.
बरं, आता मला सांगा की जेणेकरून तुमची 5-25 पोरं खाली असतात बैल झोपायला, आता जे आंबेगावमध्ये येलो आर्मी बांडा ग्रुप जो तयार झालाय तर त्याच्या उदरनिर्वाहासाठी प्रत्येक कमिटीनी, प्रत्येक गाडी मालकांनी याच्यावरती म्हणजे काहीतरी एक निर्णय घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक घाटामध्ये त्यांना आवर्जून बोलवलं पाहिजे, असं तुम्हाला वाटतंय का?
तसं ठराविक गाड्यावाल्याला गरज आहे त्या लोकांची. आता आमच्यासारख्याला कसं, आमच्या ठाकर समाजाचे पोरं आहेत आमची शेती करतात 10-15 वर्षे, आम्ही एक घरासारखे आहेत सगळे. तर ती मुलं आम्हाला यात्रेला न्यायला, बैल यात्रा बैल पकडायला आम्हाला कोणत्या ग्रुपची गरज नाही किंवा कोणत्या माणसाची गरज नाही. बैल कुठे गेली तरी आमची पोरं घाटाच्या तळ्याच्या बैल बाहेर जाऊनच देत नाही, कारण आमचे पळणारे पोरं चांगले आहेत आमच्याकडे 10-12, त्यामुळे आम्हाला ती काही अडचण येत नाही बैल धरण्यासाठी.
आमच्याकडं
आता मला सांगा, हा लिंबू मिरची हा खेळ कितपत
त्याला काही मानसिकता नाही.
याच्यावरती
ते एक कसे एक माणसाची मानसिकता असते, याला दिष्ट झाली, याला लिंबू मारलं, त्याच्यावर आमचा काही भरोसा नाही. काय लिंबूने मिरच्यानी बैल बाद बाद होत असले तर मग सगळे गाडी बाद झाले असते. हा.